शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषि मित्र महेंद्र या चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्याला कापूस पिकाला खताचा दुसरा डोस द्यायचा आहे. तर मग कोणत्या खताचा द्यायचा आणि किती दिवसांना द्यायचा याची सर्व संपूर्ण माहिती आपण सांगणार आहोत. तर व्हिडिओ चांगला कामाचा होणार आहे, त्यासाठी आपण नवीन असाल चॅनलवर किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, जाणून घेऊया आपण कापूस पिकाला खताचा दुसरा डोस कोणत्या खताचा द्यायचा आणि किती दिवसांना द्यायचा. तर मित्रांनो, आपल्याला दुसऱ्या खताच्या डोसासाठी 10 26 26 20 20 0 13 DAP आणि मॅग्नेशियम सल्फेट आणि युरिया या खताची आवश्यकता लागणार आहे. आपलं चांगलं दमदार पीक यावं, कापसाच्या पिकाचे जे खोड आहे त्याचे चांगली मोठं व्हावं खोड आणि जास्त फुटवे फुटावं आपल्या कापूस पिकाला आणि चांगली आपल्या कापूस पिकाची ग्रोथ व्हावी, याच्यासाठी आपल्याला या खताची आवश्यकता पडणार आहे. तर 10 26 26 20 20 0 13 DAP, magnesium sulphate आणि युरिया ह्या खताचा डोस द्या दुसऱ्या खताच्या वेळी कापूस पिकाला चांगलं फायदा होणार आणि आपलं चांगलं उत्पादनसुद्धा वाढणार हे खत टाकल्याने. तर मित्रांनो, किती दिवसांनी द्यायचं आहे? तर आपल्याला कापूस पिकाला दुसरा डोस हा पहिला का डोस आपण 20 ते 25 ते 30 दिवसांनी दिला होता. तर आता दुसरा डोस हा 20 दिवसाचं अंतर ठेवून दुसरा डोस द्यायचा आहे. 30 म्हणजे 50 ते 60 दिवसात दुसरा डोस कापसाले खताचा दुसरा डोस झाला पाहिजे. आपलं चांगलं कापूस पीक चांगलं जोमानं येण्यासाठी. तर मित्रांनो, 10 26 26 व 25 किलो, 20 20 0 13 25 किलो, DAP 25 kilo आणि मॅग्नेशियम सल्फेट 25 किलो आणि युरिया 20 किलो असं एका एकराला प्रमाण देऊन खताचा डोस द्या, जास्त प्रमाणात देऊ नका. तर मित्रांनो, अशी आपली माहिती होती. जर माहिती आपली आवडली असेल तर लाईक करा व्हिडिओला.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओला शेअर करा अशी विनंती करतो. आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोवरी जय जवान, जय किसान, धन्यवाद.